चला चला चला. आता मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या स्वामी समर्थांची खूप मोठी मूर्ती आहे, गणपतीच्या निमित्ताने दुसऱ्या मंडळाने बनवलेली आहे. तर बेलून मी तिकडे चाललेलो आहे. तर बेलू हाय कर, हाय कर, हाय कर ना इकडे. तर बेलू आपल्याच खेळण्याच्या नादात आहे. तर आम्ही फुटपाथवरून जेवण करून नंतर आम्ही फुटपाथवरून चालत आहे. तर इथेच जवळ आहेत. तू काय बोलते का? हां हां हां, खेळूयात ना, खेळूयात ना. हे बल्लू, अरे अरे अरे, ते क्लीन नाही आहे, काही स्वच्छ नाही. नको नको, चल स्वामींना बघू आधी. ठीक आहे. हां, हे खेळण्यासाठी, एक्सरसाइज करण्यासाठी ते पण आहे का? हा आहे. वाव, खूप छान छान आहेत का. बल्ल्या खूप एक्सायटेड आहे. आणखीन हा बलू थांब जरा, लांबून पाय पडायचंय. शूज काढ, शूज काढ, थांब इथे शूज काढायचं बाबू. सावकाश चला. वाव, चला बल्लू वरती दर्शनाला चालले. चला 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 चला. वाव, मस्त आहे ना. फोटो काढायचा बाबू, आधी पाया पडा स्वामींच्या. चला चला चला, पुढे चला. चला दर्शन घ्या, पाया पडा, पाया पडा. हा नीट पड. हॅलो, तर मित्रांनो, इथे आम्ही आलेलो आहे स्वामींचं दर्शन घ्यायला आणि श्री गणेश मित्र मंडळ आहे इथे. तर इथे बेलाने बघा स्वतः स्वामींचं आणि श्री गणेशाचं दर्शन घेतलेलं आहे स्वतः एकदम असं, कारण बालसंस्कार तिच्या मम्मीनं आणि तिच्या आजीनं स्वामींची भक्ती करायचं शिकवलेलं. ती प्रसाद घेऊन मला द्यायला आली आणि आता तुम्ही बघितलं इथं तर व्यवस्थित ती दर्शन घेते आणि दर्शन घेऊन अशी गोड बोलत राहते, गोड बोलते ती. आणखीन बघा ना, खूप खूप छान पद्धतीनं इथं गोड बोलते. आणखीन जर बेलाचं तर मित्रांनो, इथे जर बघितलं अनंतनगर तरुण मित्र मंडळ आहे ना, इथे हा जो हे होता देखाव आहे तो एवढा सुंदर आहे की स्वामी समर्थांची इथं मूर्ती मोठीच्या मोठी आहे आणि त्याची हाईट खूप एका 5-7 फुटाच्या पेक्षा जास्त आहे आणि श्री गणेशांची इथे मूर्ती समोर आहे. तसंच बघितलं तर श्री दत्तप्रभूंचा आहे फोटो, शंकर महाराजांचा आहे, गजानन महाराजांचा आहे. आणखीन इथे बघितला तर साईबाबांचा फोटो आहे. आणखीन इथे खूप छान पद्धतीनं जर बघितलं छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे दैवत हे पण आहे. तसेच नृसिंह सरस्वती राजांचा पण इथे फोटो आहे. आणखी गणेश मूर्ती तर इतक्या सुंदर आहेत की काय बघायलाच नको. बेलाने इथे खूप एन्जॉय केलेला आहे. आणखीन बेलाने इथे प्रसाद पण घेतला आणि प्रसाद ती बेला मला पण द्यायला लागली. आणखीन इथे खूप सारे लोक येऊन फोटो घेत होते. एवढा आनंद झाला आणि बेलाने एवढा एन्जॉय केला. आणि हे तिळगुळ आहे बघा आणि लहान मुलं पण येत आहेत त्यांचे पॅरेंट्स घेऊन तर दर्शनाला. तर खूप छान इथे हे आहे. जर बघितलं हे खूप छान पद्धतीनं फोटो तुम्हाला दिसत आहेत आणि एवढा त्याचा प्रभावी वाटत होतं. खूप छान पद्धतीनं त्यांनी असे सुविचार वगैरे लिहिलेले आहेत आणि असं वाटत होतं की मोठ्या एखाद्या पुराण्या मंदिरातच गेलेलो आहे. तर स्वामींचे ते हे पण आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामींचा हा देखावा खूप छान वाटला आम्हाला. तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला. Thank you.